नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, मोठे मंगळसूत्राच्या वाट्या, मीडियम साईजचे मणी घेतलेले आहेत, सोनेरी मणी आणि काळे आणि सोनेरी मणी घेतलेले आहेत. हे बघा, आता इथे मी 18 इंच घेतलेला आहे धागा. तर जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं धागा घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे मी टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला दोन्ही पदर पकडून स्क्रू टाकायचा आहे. त्यानंतर मागच्या साईडला काळे आणि सोनेरी कलरचे मणी वावायचे आहेत, कारण ही साईड आपली केसांच्या मागे जाते, त्याच्यामुळे मग लगेच डिझाईन बनवायची नाही. आता ह्या साईडला पण सेम मणी टाकून घ्यायचे आहे ती. तर इथे अंदाजेच मणी घ्यायचे आपल्याला जेवढे पाहिजे. तुमचे सोनेरी मणी म्हणजे जे गोल्डन मणी घेणार आहे तुम्ही ते किती आहे त्याच्याप्रमाणे हे मागची जी उंची आहे ही कमी जास्त करायची आहे. सोन्याचे मणी कमी असतील तर जरा जास्त वावायचं थोडं इथपर्यंत असं. तर आता इथे एक मी छोट्या साईजचा सोनेरी मणी, गोल्डन, सोनेरी, गोल्डन, सोनेरी असे 6 मणी ववलेले आहेत मी इथे. हे बघा, 1 2 3 4 5 आणि 6. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक काळा मणी, परत मध्ये सोनेरी मणी, काळा, सोनेरी आणि काळा असे 3 मणी टाकायचे. त्याच्यानंतर एक सोनेरी, एक काळा, एक हा गोल्डन, त्यानंतर सोनेरी, काळा मणी असे. हे बघा, इथे मी हे 3 काळे मणी टाकलेले आहेत, त्यांच्यामध्ये एक सोनेरी, मध्ये एक गोल्डन आणि परत हे 3 काळे मणी टाकलेले आहेत. तर आता ह्या साईडला पण सेम आपल्याला 8 मणी गोल्डन आणि सोनेरी मणी वळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 3 हे काळे मणी, मध्ये एक गोल्डन, परत साईडने 3 काळे मणी. हे बघा, अशा पद्धतीने. आता परत इथे आपल्याला हे 8 मणी टाकून घ्यायचे आहेत ह्या साईडला. म्हणजे मी दोन्ही पदर सोबतच बनवत चाललेले आहे. 3 काळे मणी, त्याच्यानंतर एक गोल्डन, परत 3 काळे मणी टाकायचे आहे ती. आणि आता ह्या साईडला पण सेम आपल्याला हे 6 गोल्डन मणी, त्याच्यानंतर 3 काळे मणी, मध्ये एक गोल्डन आणि साईडने परत आपल्याला 3 काळे मणी असे टाकून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता दोन्ही पदर आपले सारखेच बरोबर होत चाललेले आहेत. परत आता आपल्याला हे बघा, इथे मी 6 गोल्डन मणी, 3 काळे मणी, एक गोल्डन, परत 3 काळे मणी, त्याच्यानंतर सोनेरी कलरचे हे 9 मणी टाकलेले आहेत मी. आता सेम ह्या साईडला आपल्याला तेवढे मणी टाकून घ्यायचे आहे ते. 6 गोल्डन, 3 काळे मणी, एक गोल्डनमध्ये, त्याच्यानंतर परत काळे मणी आणि हे सोनेरी कलरचे 11 मणी टाकलेले आहेत हे मी, कारण खूप छोटे आहेत ते आणि 9 मणी एकदम बारीक होतात, तर मी हे 11 मणी टाकून घेतलेले आहेत. आता हे बघा, यानंतर इथे वाटी वावायची आहे. आता हे मी 3 हे जे गोल्डन मणींचे आहे ते 3 बॉक्स असे कप्पे बनवलेले आहे ते. तुमच्याकडे जास्त मणी असतील तर तुम्ही अजून जास्त बनवू शकता. हे बघा, आता इथे मी हे पण आपले 3 आलेले आहेत आणि गोल्डन पण 3 आलेले आहेत. तर ते सुरुवातीला छोटा मणी टाकायचा, त्याच्यानंतर मंगळसूत्राच्या वाट्या इथे मी मोठ्या घेतलेल्या आहेत ती, कारण छान दिसतात मोठ्या वाट्या. त्याच्यानंतर साईडने मोठा मणी, एक काळा मणी, त्याच्यानंतर हे बघा सिल्वर मणी टाकलेले आहे मध्ये आणि परत एक काळा मणी, म्हणजे थोडंसं अंतर येतं याच्यामध्ये दोन वाट्यांच्यामध्ये. गोल्डन मणी, मंगळसूत्राची दुसरी वाटी आणि मोठा मणी. आता दोन्ही पदर आपल्याला परत अलग करून घ्यायचे आहे ती. आता इथे मी सोनेरी कलरचे मणी टाकले होते, तर ह्या साईडला पण आपल्याला 11 मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर 3 काळे मणी मध्ये गोल्डन, साईडने परत 3 काळे मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर 8 गोल्डन, 3 काळे मणी, एक गोल्डन आणि परत साईडने 3 काळे मणी. तर या साईडला पण 11 सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर 3 काळे मणी, एक गोल्डन, साईडने परत 3 काळे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर हे 6 गोल्डन, काळे मणी, एक गोल्डन आणि परत 3 काळे मणी साईडने टाकायचे आहे ते. तर असे दोन्ही पदर आपल्याला बरोबरच बनवत घ्यायचे आहे ते.
दसरा आहे, तर आज या दसऱ्याच्या निमित्ताने तुम्हाला तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दसऱ्याची आजची ही डिझाईन आहे, खूप सुंदर बनवलेली आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.